महाशिवरात्री अगदी जवळ आलेली आहे आणि त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न पडला आहे, तर ही थाली अगदी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी सगळ्यात पहिले एक बटाटा घेतला आणि असे त्याचे छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. हे आपल्याला फ्रेंच फ्राईज करण्यासाठी उपयोगी पडणार आहेत. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मीठ टाकणार आहे, ते म्हणजे जिरं. इथे थोडंसं अद्रक टाकू शकतो आणि उपवासाला वापरत असाल तर कोथिंबीर सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर याचं आपण बारीक वाटण करून घेतलं आणि त्यानंतर आता मी करणार आहे आपल्याला साबुदाणा वडा कसा बनवायचा त्यासाठीची तयारी. तर एक वाटी मी साबुदाणा घेतला, अर्धा आपण बटाटा किसलेला घेतलेला आहे, बॉईल केलेला. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, 2 चमच यामध्ये टाकलेलं शेंगदाण्याचा कूट आणि आता आपण जे वाटण केलं ते टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलेली आहे आणि आता आपण याचा छान मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा. म्हणजे आपण साबुदाणा वडा करण्यासाठी जे गोळा करून घ्यायचा तो आपण मळून घेऊया. बघा, छोटीशी पूर्वतयारी जर आपण काही अगोदर करून घेतली तर अगदी पाऊण तासामध्ये आपण पदार्थ जे बनवलेले आहेत ते सगळे आपण बनवून रेडी करू शकतो. त्यानंतर इथे मी थोडंसं नायलॉन साबुदाणा जो असतो त्यामध्ये सुद्धा एक चमचभर पाणी टाकून ठेवलेले आणि झाकून ठेवलं. आता इथे आपण एक बटाटा कच्चा किसून ठेवलेला होता पाण्यामध्ये, तो घेतलेला आहे एक वाटीभर. त्यामध्ये मी जवळपास 1.5 चमच हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमच यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमच शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, तो जाडसर भरड केलेला आहे. आता यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ टाकणार आहे. आता हे कशासाठी, तर आपल्याला याचं थालीपीठ बनवायचं आहे. बघा, उपवास हा आपला एकादशीसारखा असतो, म्हणजे रात्री सोडायचा नसतो, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. अशा वेळा जर आपण पोटभरीचं काही केलं तर अगदी उपवास सुद्धा छान होतो आणि बाकीच्या सेवा सुद्धा आपल्या देवाच्या जे काय त्या सुद्धा मस्त होतात. आता हे राजगिऱ्याचं पीठ यामध्ये मी पाऊण वाटी मिक्स केलं आणि त्यामध्ये थोडंसं एक चम्मच यामध्ये दही टाकलेलं आहे आणि असं व्यवस्थित आपल्याला मळून एकत्र गोळा करून ठेवून द्यायचा आहे. बघा, मी एक एक वस्तू करते आणि थोडंसं बाजूला ठेवते, त्यामुळे आपल्याला काय काय तळणीचं आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात येणार आहे आणि आपल्या वेळ सुद्धा कमी लागणार आहे आणि भरपूर आपण पदार्थ कमी वेळात करू शकतो. तर पहिले आपण जे बटाटे चिरून ठेवले होते ते सुद्धा आता आपण थोडेसे हलकेसे बॉईल करून घेऊया. तर मी पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि बटाट्याचे काप केलेले यामध्ये टाकून घेतले. एक 5 मिनिट आपल्याला शिजवून घेतल्यानंतर लगेच हे काढून थंड पाण्यात टाकून घ्यायचं, जास्त वेळ त्याला शिजवायचं नाही. आता हे असं केल्यामुळे आपले फ्रेंच फ्राईज जे ते अगदी छान बाहेर मिळतात तसेच कडक होतात, नरम पडत नाहीत. त्यानंतर आपल्याला एक गोडाचा पदार्थ सुद्धा करायचा आहे. त्यासाठी छोटंसं रताळं मी उकळून घेतलं आणि त्याला खिसून घेतलेलं आहे. तर तो खीस आपला एक वाटी रेडी झालेला आहे. आता यामध्ये बसेल एवढं आपल्याला मिल्क पावडर टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास सव्वा वाटी मिल्क पावडर यामध्ये टाकला आणि एक चिमूटभर आपल्याला सोडा नक्की टाकायचा आहे. त्यामुळेच आपले गुलाबजामुनचे ते आतपर्यंत अगदी छान फुलतात आणि व्यवस्थित त्यामध्ये पाक जो आहे तो मुरला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. तर बघा, हे सगळ्यात शेवटी आपल्याला काम करायचं, कारण आपल्याला ज्यावेळेस गुलाबजामुन तळायचे आहे तर खूप वेळ करून ठेवायचे नाही, नाहीतर ते जे आहे ते आतमधून असे गच्च घट्ट होतात आणि मग गुलाबजामुन खायला चांगला लागत नाही. त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर बघा, आपण सगळ्यात पहिले थोडंसं बटाट्याचे काप केले, त्यानंतर आपण वड्याचं पीठ सुद्धा हे करून ठेवलं, थालीपीठाचं पीठ सुद्धा मळून ठेवलं आणि आता आपण गुलाबजामुन सुद्धा करून घेणार आहोत. आता गुलाबजामुनच्या गोळ्या आपण करून ठेवल्या आणि आता पाक करून घेऊया. तर पाकासाठी मी 1.5 वाटी साखर घेतली, त्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमच यामध्ये मी विलायची पूड टाकणार आहे आणि एकच उकळी येऊ द्यायची अशी थोडीशी 2 मिनिटं आणि त्याला नंतर आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आणि लगेच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. गुलाबजामुन फक्त करताना काळजी एवढीच घ्यायची आहे की जास्त वेळ त्याला करून ठेवायचं नाही. तर इथे आपण तेल गरम करायला ठेवलं तोपर्यंत साबुदाण्याचे वडे सुद्धा रेडी करून घेऊया. म्हणजे आपले गुलाबजामुन तळून झाले की त्याच तेलामध्ये आपल्याला बाकीच्या तळणीच्या वस्तू सुद्धा करून घ्यायच्या, म्हणजे वेळ सुद्धा वाचेल आणि 10 वेळा आपल्याला तेल गरम करा थंड करा असं सुद्धा होणार नाही. बघा, खूप टिप्स आणि ट्रिक्स आहेत, तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट सांगितली, त्यामुळे अगदी पाऊण तासामध्येच आपली उपवासाची थाळी तयार होणार आहे. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. तर इथे तेल छान गरम झालं, त्यानंतर आपण टाकून घेतलेले गुलाबजामुन केलेले आणि त्यात आपल्याला हलकेसे असे तळून घ्यायचे आहे. बघा, सुरुवातीला थोडंसं एकदम टाकल्या टाकल्या त्याला मिक्स नाही करायचं, नंतर त्याच्यावर थोडंसं तेल आपण असं टाकून घ्यायचं. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही थोडंसं तुपामध्ये तळले तरीसुद्धा चालतात. तर असं बघा, तुम्ही थोडंसं तेल त्यावर टाकून अशा रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे. अगदी अजिबात एकही फुटत नाही आणि गुलाबजामुनसुद्धा चवीला खूप मस्त लागतो, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता आपले गुलाबजामुन रेडी झाले. त्यानंतर मी गरम पाकामध्ये याला टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे पाक आतपर्यंत छान जातो आणि आपला रसरशीत गुलाबजामुन तयार होतो. तर अशा प्रकारे दुसरी बॅच सुद्धा केली आणि ती सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये जे आहे ते मी आपले याचे वडे टाकून घेते आहे. आपले साबुदाण्याचे वडे आपण तळून घेऊया. तर साबुदाण्याचे वडे तळताना सुद्धा बघा एक टिप्स मी तुम्हाला सांगते की ज्यावेळेस आपण वडे टाकतो त्यानंतर एक लगेच आपल्याला त्यावर झारा फिरवायचा नाही, नाहीतर ते तुटू शकतात. थोडा वेळ झाले की नंतर आपल्याला हळूहळू त्यावर असं तेल परतून छान तळून घ्यायचे, तर ते छान फुलतात सुद्धा. तुम्ही बघू शकता अजिबात एकही साबुदाण्याचा वडा फुटला नाही किंवा त्यातलं काहीच असं हे झालेलं नाही आहे. परफेक्ट आपल्या सोनेरी रंगावर साबुदाण्याचे वडे सुद्धा तळून झाले. मी टिश्यू पेपरवर काढून ठेवले आणि दुसरी बॅच सुद्धा तशीच तळून घेतलेली. असे 5-6 वडे आपले तळून झाले. त्यानंतर आपण जे फ्रेंच फ्राईज करायला घेणार आहोत ते सुद्धा छान सुकून गेलेले आहेत, कापडावर ठेवले होते, तर आता ते सुद्धा आपण तळून घेऊया. आता शिजवल्यामुळे होतं काय की अर्धवट बटाटा शिजतो आणि त्यानंतर आपण तळल्यामुळे तो बाहेरच्या साईडने क्रिस्पी राहतो आणि आतपर्यंत नरम होतो. त्यामुळे ती टिप सुद्धा एक महत्त्वाची आहे. डायरेक्ट जर आपण तळले तर ते सुरुवातीला कडक होतात आणि नंतर नरम पडतात.
त्यामुळे आपण सुरुवातीला थोडंसं आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता, बाहेर मिळतात त्याचप्रमाणे आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा रेडी झालेले आहेत. आता हे दोन्ही तळून घेतल्यानंतर त्यावर मी थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकले आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण करून घेणार आहोत तो नायलॉनचा साबुदाणा. तर नायलॉनच्या साबुदाण्यासाठी मी सगळ्यात पहिले गरम तेलामध्ये शेंगदाणे टाकून घेतले आणि छान त्याला खरपूस तळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, त्याचा कलर छान चेंज झाला. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहे ते म्हणजे आपण थोडंसं पाणी टाकून भिजत ठेवलेले नायलॉनचा साबुदाणा. तर यामध्ये पाणी का बरं टाकलं, तर बघा पाणी टाकल्यामुळं काय होतं की तो नायलॉनचा साबुदाणा आतपर्यंत छान फुलतो, अजिबात कच्चा राहत नाही. आता हे तळतानाच मी एका बॅचमध्ये तळून घेतलं आणि दुसऱ्या बॅचमध्ये ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस मिरचीसुद्धा टाकून घेतली, म्हणजे त्याचासुद्धा हलकासा तिखटपणा या साबुदाण्याला लागतो आणि चवीला साबुदाणा खूप मस्त लागतो. आता हे दोन्ही काढून घेतल्यानंतर लगेच त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चटणी टाकून घेतली आणि हे सुद्धा मिक्स करून घेतलेलं. तर आपला नायलॉनचा साबुदाणा सुद्धा अगदी रेडी झालेला आहे. आता आपण करून घेणार आहोत ते म्हणजे थालीपीठ. तर इथे आपण राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही उपवासाला चालणारं दुसरं साबुदाण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. भगर जर खात असाल तर त्याचं पीठ वापरलं तरी सुद्धा हे थालीपीठ चवीला खूप मस्त लागतं. आता हे मी थोडंसं पाणी लावून असं कापडावर थालीपीठ थापून घेतलं आणि मध्ये थोडंसं होल टाकलं. त्यामुळे काय होतं की थालीपीठ जे आहे ते खरपूस भाजलं जातं आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला क्रंची जसं हवे त्याप्रमाणे आपण हे भाजून घेऊ शकतो. तर बघू शकता, एका साईडने भाजल्यानंतर मी दुसऱ्या साईडने सुद्धा असं तेल टाकून घेतलं आणि खरपूस त्याला मीडियम गॅसवर आपण थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. हे थालीपीठ सुद्धा चवीला खूप मस्त लागतं. बऱ्याच वेळा आपल्याला साबुदाणा दोन दोन टाईम खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळा हे थालीपीठ सोबत आपण गोड दही केलं किंवा शेंगदाण्याची जर आपण आमटी केली तर चवीला खूप मस्त लागते ते. तर अशाच प्रकारे बाकीचे थालीपीठ सुद्धा मी करून घेतलेले आहे. तर बघू शकता, दोन्ही साईडने खरपूस भाजल्यानंतर दिसायला पण छान लागतात आणि चवीला सुद्धा हे मस्त लागतात. आता आपण बनवणार आहोत ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याच्या खिचडीसाठी मी थोडंसं तेल टाकलं, जिरं टाकून घेतलं, त्यानंतर आपण टाकून घेतलेला आहे बटाटा. तर बटाटा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा चांगली आपण भाजू द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे भिजवलेला साबुदाणा. तर मी 2-3 तास अगोदर साबुदाणा भिजवून ठेवला होता. बघा तो छान मोकळा भिजलेला आहे. त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि थोडीशी आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर हलकंसं मी यामध्ये जे आहे ते लाल तिखट टाकली आणि थोडंसं आपण साखरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामुळे साबुदाणा चवीला खूप मस्त लागतो. तर बघू शकता, अगदी मोकळा आणि छान साबुदाण्याची खिचडीसुद्धा रेडी झालेली आहे. एक वाफ आल्यानंतर आपली साबुदाण्याची खिचडी रेडी झालेली आहे. तर चला तर आता आपण ताट मांडून घेऊया. तर त्यासाठी मी बघा काय काय केलेलं आहे. गोड गुलाबजामुन झालेले आहेत आपले. त्यानंतर आपण घेतलेली आहे साबुदाण्याची खिचडी, दही घेतलेलं आहे, नायलॉनचा साबुदाणा, साबुदाण्याचे वडे रेडी आहेत आपले. त्यानंतर आपण केलेलं आहे ते थालीपीठ आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे फ्रूट. तर तुम्ही कोणतेही फ्रूट अवेलेबल असेल ते घेऊ शकता. तर इथे मी स्ट्रॉबेरी घेतली, थोडंसं संत्रा घेतलेलं आहे आणि अंगूरसुद्धा घेतलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला राहिलेले आहे ते म्हणजे फ्रेंच फ्राईज, तर ते सुद्धा आपण टाकून घेतले. बघू शकता कलरफुल मस्त थाली रेडी झालेली आहे. तर महाशिवरात्रीला नक्की अशी थाली करून बघा आणि तुम्हाला यापैकी कोणते कोणते पदार्थ आवडले ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.